आपण बघू शकता इथे बसलेले हे पावसात बसलेले आपले कुणबी बांधव, मराठा एकेकाळचे मराठा कुणबी बांधव आणि त्यांच्या ह्या त्यागाला, जरांगे पाटलांच्या त्यागाला आणि ज्या जरांगे पाटलांची आर्त हाक होती की तमाम मराठा कुणबी बांधव इथे एकवटले आहेत शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा दाखला द्यायला. आपण त्यांना काही प्रश्न विचारूया, 2-3 प्रश्न आपण त्याची उत्तरे त्यांच्याकडून घेऊया. पुढे या जरा तुम्ही दादा. जय जिजाऊ. मग आवाज आला नव्हता कोणाचा. आपण एक प्रश्न आहे की आपण कुणबी बांधव आहात, आपण कोणकोणत्या भागामधून आलेले?
मी सांगली इथून आलो, कडेगाव तालुका.
सांगली कडेगाव. दादा, सांगली कडेगाव भागामध्ये असे आपले मराठा कुणबी
पूर्वी असं होतं, पुरावे ह्यांनी दाबूनच ठेवले होते, रेकॉर्डला जातच नव्हते.
दाबून ठेवलेले
आता जवळजवळ म्हणजे आता जे महाराष्ट्र शासनाने जे नोंदी निघाल्या साधारणतः 1 लाखाच्या वरती नोंदी सापडलेल्या आहेत आणि बऱ्याचशा रेकॉर्ड त्यांनी नष्ट पण केलेला आहे.
सापडले सापडले.
पण आमची मागणी अशी आहे की एका भावाचं मिळालंय तर चुलत भावाचं मिळालं त्याला ते मान्यच करून द्यायला पाहिजे.
हा, ते मिळायलाच पाहिजे सगळे सोयरी.
आणि हे जे मराठा यांनी जे जात निर्माण केले आर्टिफिशियल आहे.
हा,
मी आता ज्यावेळी नोंदी तपासायला गेलो 1860-64 तर सगळ्या कुणबी नोंदी होत्या, ते बरोबर आहे, सातारा गॅजेट पण आहे.
निजाम गॅजेट आमचं पण मराठवाडा म्हणजे निजाम गॅजेट हा
पण 1925 नंतर ज्यावेळी आमचे बांधव जे शिकायला शाळेत नावं घालायला लागले त्यावेळी जाणून बुजून फक्त मराठा नाव टाकलं किंवा हिंदू नाव टाकलं आणि कन्फ्युजन केलं.
हा मराठा नाव टाक. हा हा हा
तर हे फक्त एक फडणवीस साहेबांच्या इगोसाठी म्हणून हा लढा दाखवत गेलाय.
अच्छा.
पण कायद्याने आम्हाला ते हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे. दादाची मागणी एकदम योग्य आहे.
आणि हैदराबाद गॅजेटमध्ये पूर्ण मराठवाडा येतो. आमच्या जुन्या नोंदी, आता बऱ्याच नोंदी मराठवाड्यामध्ये कुणबी म्हणून सापडल्यात, आमच्या पण नोंदी तिकडे आहेत, पण मुद्दा म्हणून सरकार ती गॅजेट लागू करत नाही. आणि जेव्हा आपल्याला भूल थापा दिला जातं, बळी पाडलं जातं आणि युक्तिवाद आणण्याचे मजबूर करून मगरुरीची भाषा केली जाते, ओबीसी म्हणून आरक्षण देणार नाही, हे आपल्याला चेतवण्याचा प्रकार आहे का?
चेतवण्याचा आहे, भडकवण्याचा आहे आणि भडकवून काहीतरी घातपात करून दुसऱ्या जातीचं सहानुभूती मिळवून जिंकण्यासाठी हे राजकारण चाललेलं आहे.
हा
आता माझं म्हणणं असं आहे दादा, 50% आत आरक्षण दिलं पाहिजे. आम्हाला ऑलरेडी 50% आतमध्ये आहे, तरी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जात हे क्रायटेरिया धरून आरक्षण दिलं होतं, तरी सुद्धा ह्यांनी गरिबीचं विकर सेक्शन म्हणून 10% 50% वर आरक्षण दिलंय, त्याला कुठलाही बेस नाहीये, तरी त्यांनी मंजूर केलं, त्याला कुठलंही चॅलेंज नाही.
हा
आणि मराठी हक्काचं आरक्षण असताना ते जाणून बुजून मराठ्यांना डिवचण्याचं आणि त्याला शेतकऱ्यांचा राजकारणात फायदा घ्यायचा कारण आहे, दुसरं कुठलंही नाही आहे.
येस. मग दादा, आपण आता पावसामध्ये बसून या वयामध्ये आपण मानलं पाहिजे तुमच्या जिद्दीला. आपण आताच म्हणाल की आम्ही मानवी जन्म घेतलेले कुणबी मराठा आहोत, तर नक्कीच आता कुठपर्यंत बसायचं दादा, आपलं काय म्हणणं आहे याच्यावर?
जोपर्यंत
जरांगे पाटील मुंबई सोडत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, हे आमचं ठरलेलं आहे. जरांगे पाटील ज्यावेळेस मुंबई सोडतील, आरक्षण सरकार देऊ नये, तो आमचं शेवटचा आदेश जरांगे पाटलांना.
बरोबर.
ते ज्यावेळेस मुंबई सोडं सांगतील तर आम्ही मुंबई सोडणार, तोपर्यंत आम्ही इथं असं बसून राहणार. सरकारने आम्हाला इथं उठवलं, हटवलं तर आम्ही आंदोलन. आता जर आमच्या देशामध्ये आम्हाला उठवतील, आमच्या मुलं पातळी असतील, संदर्भातून असेल, सरकारने सोय करावी. नाहीतर आजपर्यंत जसं परप्रांतीयांनी मुंबईमध्ये कब्जा करून रेल्वे पटऱ्या, मैदान मैदान ते खुले मैदान केलं, तसं आम्ही इथं कुठे करू शकतो?
हो.
तर आम्हाला कोणी अडवू शकत नाही. कारण आजपर्यंत तुम्ही त्यांना अडवलं, आम्हाला अडवायचं नाही, कारण ही मुंबई आमची आहे. हे परप्रांतीय आज आले मुंबई हाकायला, त्याला वापर करत असेल तर आम्ही तो वापर करू शकतो ना.
मुंबई ही बरोबर आहे. आणि ऐतिहासिक दाखला, ऐतिहासिक.
आणि आम्ही काय करतो?